महिलांना उद्योजकासाठी मार्गदर्शन. शायनिंग क्राफ्ट कार्यशाळेत महिलांना हस्तकला उद्योजकतेचे प्रशिक्षण. नाशिकमध्ये शायनिंग क्राफ्ट कार्यशाळेत महिलांना हस्तकला उद्योजकतेचे मार्गदर्शन. नाशिकमध्ये आयोजित राष्ट्रीय हातमाग दिवसाच्या निमित्ताने शायनिंग क्राफ्ट कार्यशाळेत महिलांना हस्तकला क्षेत्रात उद्योजकता विकसित करण्याचे मार्गदर्शन करण्यात आले. कार्यशाळेचं आयोजन स्त्री उद्यमी फाउंडेशननं केलं होतं. प्रमुख वक्त्यांमध्ये हस्तशिल्प मंत्रालयाचे वरिष्ठ सहाय्यक संचालक चंद्रशेखर सिंह, शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड आणि महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे प्रतिनिधी संजय सोनवणे हे होते. कार्यशाळेचे उद्दिष्टे महिलांना हस्तकला व्यवसाय उभारण्यासाठी शासनाच्या विविध योजनांची माहिती देणे आणि आगामी कॅन्डल क्लस्टरबाबत जागरूकता निर्माण करणे होते. महिलांना बनवलेल्या हस्तकला वस्तूंच्या विक्रीसाठी स्टॉलही लावण्यात आले होते. यावेळी उपस्थित लहान उद्योजकांनी त्यांच्या अनुभवांचे कथन केलं आणि हस्तकला उद्योगातील विविध योजनांद्वारे लाभ घेण्याच्या संधींवर चर्चा करण्यात आली. वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News channel.